एका महिन्यामध्ये सात ते आठ किलो जर वजन कमी करायचं असेल ना तर हा डाएट फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तर हो, इतका छान डाएट आहे ना, फक्त ज्या ज्या गोष्टी मी तुम्हाला आज सांगते त्याच तुम्ही फॉलो करायच्यात. म्हणजेच ज्या जेवढे सांगेल ना तेवढंच करा, एक्स्ट्रा काही करायला जाऊ नका. इतका छान डाएट आहे ना हा, नक्कीच तुमचं वजन कमी होईल. सात ते आठ किलो पण तुमचं वजन कमी होईल जर तुमचा मेटाबॉलिझम स्लो फास्ट असेल तर. स्लो असेल तर तुम्हाला चार किलोचा रिझल्ट तर गॅरंटीने भेटेलच भेटेल, याची गॅरंटी मी देते. हां, हा डाएट कोणाला शुगर आहे, बी पी आहे, म्हणजे टायमावरती जेवणच पाहिजे प्रॉपर, तर तुमच्यासाठी हा डाएट नाही घ्यायचा जरी असेल तर तुम्हाला डॉक्टरच्या सल्ल्याने घेऊ शकता. कारण की या डाएटमध्ये मील, प्रत्येक मील आपल्याला घ्यायचा आहे, स्किप काहीच करायचं नाही. म्हणून तुम्ही डॉक्टरची सल्ला घेऊन जस्ट तुम्ही हा डाएट फॉलो करू शकता आरामात, काहीच प्रॉब्लेम होणार नाही. जस्ट डॉक्टरनी सांगितलं तर डेफिनेटली घेऊ शकता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणती ड्रिंक घ्यायची आहे, कसं जेवण करायचं आहे, दुपारचं जेवण रात्रीचं जेवण कसं करायचं आहे, डेली एक महिनाभर तुम्ही कसं फॉलो करायचं आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर हॅलो नमस्कार आणि तुमचं खूप सारं स्वागत करते मी आजच्या छानशा एका डाएट प्लॅनच्या व्हिडिओजमध्ये. तर हा डाएट प्लॅन नॉर्मल आहात आपण आणि आपल्याला वजन कमी करणं खूप जास्त आवश्यक आहे, पण काय खायचं काय नाही खायचं, कोणत्या पदार्थाने आपलं वजन कमी होणार आहे, तर हे खूप जणांना माहिती नसतं. तर आजचा व्हिडिओ बघून तर सकाळी आपल्याला उठायचे, नेहमीप्रमाणे उठतो आपण तसंच उठायचे, सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आता आपण डाएटला सुरुवात करतोय आणि याच्यानंतरचे ऑप्शन पण मी तुम्हाला देते की तुम्हाला डेली तुम्ही हेच पदार्थ खायचे का, याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय खाऊ शकता, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्येच भेटणार आहे. व्हिडिओ स्किप केला तर तुमच्याकडनं काही ना काही गोष्टी मिस होतील, म्हणून व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे कारण की रेसिपी पण मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच तुम्हाला डाएट करायला सोपं जाणार आहे, म्हणून रेसिपी पण असतील. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे, म्हणजेच तुम्हाला फायदा डेफिनेटली भेटणार आहे. एका महिन्यात सात ते आठ किलो वजन कमी करणारा हा डाएट आहे. खूप मेहनतीने आणि खूप काही गोष्टी एकत्र आणून सगळा अभ्यास करून मी असे डाएट घेऊन येते, तर तुमच्यापर्यंत पोहोचवते, तर तुम्हाला याचा फायदा होण्यासाठीच करते. तर तुम्ही स्किप करून बघाल तर मग एखादी गोष्ट स्किप झाली ना तर खूप काही प्रॉब्लेम येतात, म्हणून थोडासा वेळ काढायचा आणि ॲटलिस्ट एवढं ऐकून आपण महिनाभर या गोष्टी फॉलो करायच्या. तर आता सकाळी उठल्याबरोबर नेहमी जसं सांगितलं नेहमीप्रमाणे उठतो तसं उठायचं आणि सिम्पल ड्रिंक आहे, काही जास्त तामझाम नाही, डाएटमध्ये काही जास्त खर्च नाही आहे, पहिलंच सांगते अजिबात काही खर्च नाही आहे आणि वेळ पण आपल्यासाठी आपल्याला नसतो, तर याच्यामध्ये वेळ पण आपण जास्त द्यायचा नाही रेसिपीजला, पण झटपट बनणाऱ्या रेसिपी आहेत. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला सकाळी गरम दोन ग्लास गरम पाणी करायचं आहे, एक ग्लास नाही दोन ग्लास गरम पाणी करायचं आहे, कोमट पाणी करायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू ॲड करायचे, म्हणजे लिंबाचा अर्धा लिंबाचा रस त्या दोन ग्लास पाण्यामध्ये, आणि ते सकाळी उठल्याबरोबर खाली पोटाने बिना ब्रश केल्याचं आपल्याला घ्यायचं आहे. आपली बॉडी याच्याने डिटॉक्स होणार आहे, याच्याने आपला पोट साफ होणार, सगळ्या गोष्टी, आणि आपण फ्रेश फील करणार सकाळी सकाळीच. आता इथे तुम्ही तुम्हाला अजून काय ॲड करायचं तर तुम्ही याच्या याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून हळद ॲड करू शकता दोन ग्लास पाण्यामध्ये.
आता ही ड्रिंक झाल्याच्या नंतर आपल्याला इथे थंबनेलवरती बघून आला असेल तर जिम, एक्सरसाइज, डाएट ह्या गोष्टी काहीच करायच्या नाही आहेत ना, पण आपण जर एवढा छान डाएट फॉलो करतोय तर आपल्याला ॲक्टिव्हिटी थोडीशी पाहिजे बॉडीची, ठीक आहे. तर इथे आपल्याला ॲक्च्युली नाहीच काही तर तुम्ही थोडंसं चालून या, थोडंसं योगासन करा वेगवेगळे, अर्धा तास, जास्त वेळ नाही तुमच्याकडे तर अर्धा तास तुम्ही स्वतःला द्यायचा. त्याच्याने होतंय काय, असं नाही आहे की डाएटनी वजन कमी नाही होत का, तर होतं, नक्कीच होतं, डाएटनी जास्त वजन कमी होतं, पण आपल्याला नुसतंच वजन कमी करणं महत्त्वाचं नाही ना, आपल्याला इंचेस कमी करणं, आपल्याला फॅट कमी करणं, आपल्या बॉडीची छान टोनिंग दिसली म्हणजे आपली बॉडी खूप छान दिसली पाहिजे असं पण असतं ना. नुसतंच वजन कमी करणं महत्त्वाचं नाही, म्हणून आपल्याला योगासन वेगवेगळ्या पद्धतीचे करायचे. आता कोणते करायचे तर तुम्ही माझ्या त्यातले कोणतेही तुम्ही अर्धा तास करा आणि कंटिन्यू करा एक महिनाभर, आणि हा डाएट तर कंटिन्यू करायचाच आहे आपल्याला. आता इथे ऑप्शन येतं परत की सकाळी तुम्ही रोज गरम पाणी, लिंबू पाणी, हळदीचं पाणीच घ्यायचं का, तर हो घेऊ शकता तुम्ही. एक दिवस गरम पाणीच घ्या दोन ग्लास, एक दिवस फक्त हळदीचंच पाणी बनवा, एक दिवस फक्त लिंबू पाणीच घ्या. असे तीन ऑप्शन आहेत, सिम्पल सिम्पल आहेत. तुम्ही दोन दिवस हे घेतलं, दोन दिवस ते घ्या, दोन दिवस ते घ्या, असं हप्त्यातले सात दिवस तुम्ही वेगवेगळे दोन दोन दिवस ह्या गोष्टी ॲड करा. आता हे झालं ब्रेकफास्ट, आपलं ड्रिंक झाली सकाळची बॉडी डिटॉक्स करण्यासाठी. आपण अर्धा तास स्वतःला दिला, तुम्ही चालून आलात किंवा तुम्ही थोडी योगासन केले. आता इथे त्याच्यानंतर आपलं घरातलं रुटीन असतं ते आवरलं. आता इथे आपल्याला जेवणामध्ये काय म्हणजेच ब्रेकफास्ट, आपल्याला ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं आहे ना, सिम्पल सोस, एकदम सिम्पल असणार आहे, पण प्रोटीननी भरपूर हा नाश्ता असणार आहे आणि आपल्याला हाच घ्यायचा आहे एक महिनाभर. याच्या व्यतिरिक्त कोणते ऑप्शन आहेत ना ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. खूप झटपट रेसिपी आहे आणि खूप प्रोटीननी भरपूर आहे. तर आता कढई ठेवलेली गॅसवरती, दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचा वापर पण करू शकता. फटाफट बनवून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये जिरं घालायचं थोडंसं, अर्धा टेबलस्पून, थोडी राई याच्यामध्ये जाणार आहे, मोहरी. आता मी इथे दोन तीन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या. तुम्ही किती तिखट खाता त्याच्यानुसार तुम्ही इथे मिर-, मिरची घ्यायची आहे. मिरची थोडीशी हलकीशी फ्राय झाली की याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा मी मोठ्या साईजचा होता म्हणून अर्धा कट करून घेतलेला आहे. कांदा फक्त नरम होऊन द्यायचा, लालही होऊन द्यायचा नाही आणि फ्राय करायचं नाही. तेव्हा थोडीशी हळद घातली मी आणि इथे एक छोट्या साईजचा टॅमॅटो घेतलेले, टॅमॅटो याच्यामध्ये घालायचे. थोडंसं याला पण आपण फक्त नरम होईस्तोवरच याला फ्राय करायचे.
आता इथे मी ना मोजून घेते, मापाने घेते, ठीक आहे. तुम्हाला पण दाखवते. जितकं ब्रेकफास्ट खाणार आहे मी तितकंच मी बनवते. तर मी ह्या वाटीचं माप घेतलेलं आहे आणि इतके याच्यामध्ये मी मूग घातले. आता इथे मोड आलेली मूग नाही येते, हे साधे भिजवलेले मूग आहेत. तर तुम्ही इथे मोड आलेले मूग पण घेऊ शकता स्प्राऊट चांगल्या पद्धतीने, किंवा असे मोड आलेले पण घेऊ शकता. थोडंसं इथे मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता याला हलकंसं फ्राय होऊन द्यायचं, जास्त शिजवायचे नाहीत आपल्याला हे मूग. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त पट झटपट दोन ते तीन मिनिटातच आपली उसळ बनवून तयार आहे. छान असं प्रोटीन रिच सिंपल साधा, घरामध्ये प्रत्येकांच्या मूग असतातच आणि काहीच खर्च पण नाही याला, झटपट बनणारा नाश्ता आहे. पण आजच्या ह्या डाएटमध्ये ना आपल्याला प्रोटीनची कमतरता अजिबात पडू द्यायची नाही, म्हणून आपल्याला स्प्राऊटचा नाश्ता सकाळी घ्यायचा आहे. आता खूप जण बोलतात की स्प्राऊट घेतल्याने, मोड आले कडधान्य घेतल्याने आम्हाला गॅस बनतो वगैरे वगैरे असं असतं. तर इथे तुम्ही मग ज्यूसचा वापर करू शकता, तुम्ही इथे बीटचं ज्यूस घेऊ शकता, गाजरचं ज्यूस घेऊ शकता, असे वेगवेगळे ज्युसेस तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे. आता हेही घ्यायचं नसेल तुम्हाला तर जसं मी तुम्हाला पुढे सांगितलेलंच आहे, असे वेगवेगळे ऑप्शन तुम्ही इथे ठेवायचे आहेत. तर आता इथे आपलं ब्रेकफास्ट करून झालेला आहे मस्त आणि त्याच्यासोबत आपण ब्लॅक कॉफी घेतलेली आहे. इथे चहा एक महिनाभर स्किप केला तरीही चालतो, खूप क्रेविंग आहे तुम्हाला चहाची. शक्यतो साखर आणि दूध न वापरता तुम्ही ब्लॅक टी घेतली, गुळाचा थोडासा खडा वापरून त्याच्यामध्ये ब्लॅक टी घेतली तर तुम्हाला याचा चांगला फायदा भेटेल. साखर आणि दुधाचा वापर न करता तुम्ही गुळाचा चहा पिला तरी चालतो. तुमच्या ब्रेकफास्ट झाल्याच्या नंतर तुम्ही चहा घेऊ शकता जर क्रेविंग होत असेल तर, नसेल तर तुम्ही ते विदाऊट शुगर ब्लॅक कॉफी घ्यायची आहे. आता इथे तुमचं ॲक्टिव्हिटी अजून घरातली रुटीन आहे किंवा तुम्ही ऑफिसला जाताय, सगळं काही आवरायला घेतलंय. त्याच्यानंतर तुम्हाला इथे पाणी मध्ये मध्ये पित राहायचं आहे. साडेतीन लिटर दिवसाचं टार्गेट असतं, नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते. साडेतीन लिटर पाणी, चांगली झोप घेणे, पाण्याचं इंटेक चांगलं ठेवणे, दिवसभर ॲक्टिव्ह राहणे, ह्या गोष्टी फॉलो करायच्या असते. बाहेरचं जंक फूड नाही खायचं आहे, अशा काही गोष्टी आपल्याला फॉलो कराव्याच लागतात जेव्हा आपल्याला वजन कमी करायचं आहे. आता इथे तुम्ही दहा साडेदहा वाजताचं टायमिंग आला आहे तुमच्याकडे आणि तुम्हाला खूप काहीतरी असं झालं आहे, मन थोडं क्रेविंग झाले काहीतरी खायची, तर तुम्ही इथे एखादा ॲपल घेऊ शकता, तुम्ही इथे अर्ध केळी देखील घेऊ शकता. केळी देखील इथे त्या गोष्टी नाही आहेत तुमच्याकडे, फळं अवेलेबल नाही आहेत, समथिंग ज्या आहे ते प्रॉब्लेम आहे काय असेल तर तुम्ही ते काकडी घेऊ शकता, एक गाजर घेऊ शकता. यातलं काहीच नसेल घ्यायचं तुम्हाला तर तुम्ही दोन दोन तीन ग्लास इथे पाणी पिऊन आपलं क्रेविंग कमी करायची आहे. तर आता हे झालेलं आहे आपलं साडेदहा अकरा वाजताचं रुटीन. आता जेवणामध्ये आपल्याला खूप छान आणि टेस्टी रेसिपी बनवायची आहे, पण ह्या रेसिपीमध्ये इतकं चांगल्या पद्धतीने म्हणजे सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन होतं खूप चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रमाणात. आताच्या जेवणामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने फायबर आणि याच्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीने फायबर आणि पाण्याचं इंटेक जास्त असणार आहे. तर ही रेसिपी खाल्ली तर अजिबातच भूक लागणार नाही, कारण की फायबर रिच आहे, पाण्याचं इंटेक पण याच्यामध्ये जास्त आहे. तर चला कोणती रेसिपी
टेस्टी आणि पोट भरेल अशी रेसिपी आहे सी, पण इतकं चांगल्या प्रमाणात त्याच्यामध्ये फायबर आणि पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. नाईंटी पर्सेंट म्हणजे नव्वद पर्सेंट पाण्याचं प्रमाण जा आहे दुधी भोपळ्यामध्ये. तर इतकी चांगली आहे ना ही रेसिपी वेट लॉस करण्यासाठी. जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं, इथे मी एक दुधी भोपळा घेतलेला आहे, छोट्या साईजचा आहे. तुम्हाला जर मोठा असेल तर तुम्ही अर्धा घेऊ शकता. आता इथे ही आमच्या घरामध्ये जेच मी तुम्हाला आता दुधी भोपळ्या दुधी भोपळ्याचं थालीपीठ दाखवते ना, तर हे सर्वांनाच आवडतं घरामध्ये. आणि खरंच सांगते, खूप टेस्टी लागतं. असं वाटतच नाही की आपण वेट लॉस म्हणजे डाएट फॉलो करतोय का, जर अशी रेसिपी बनवून खाल्ली तर. त्याच्यासाठी मी ते एक दुधी भोपळा घेतलेला आहे. आता याचे सालं बिलं काढून घेतले. आता याला बारीक किसून घेते किसणीने. आता हे दुधी भोपळा मी असा किसून घेतला ना, तर याच्यामधलं पाणी वगैरे मी काहीच काढलं नाही, ठीक आहे. याच्यामध्ये सगळं म्हणजे पाणी असंच ठेवलं, फक्त याला किसून घेतलं, नाहीतर पाणी वगैरे याच्यातलं नितळून घ्यायचं असं नाही करायचं. पाणी पण याच्यामध्येच ठेवायचं, जे याच्यातलं पाणी निघतं एक्स्ट्रा ते, ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण काय काय वस्तू घालणार आहोत तो बघ ते बघूया. ताटामध्ये मी हे काढून घेतलं. इथे ना मी एक कांदा कापून घेतला होता असा बारीक, हा पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आता आपल्याला. याच्यामध्ये तुम्ही अजून भाज्या ॲड करू शकता. तुम्ही याच्यामध्ये प पत्ताकोबी ॲड करू शकता, पालकचे पाच सहा पानं देखील ॲड करू शकता, अजून हेल्दी बनणार आहे. याच्यामध्ये तुम्ही अजून कांदा पण इथे ॲड करू शकता आणि अजून तुम्हाला काय भाज्या घालायच्या असतील त्या पण तुम्ही इथे घालू शकता. तर आता इथे मी एक वाटी आहे ना इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, ठीक आहे. आता मी हे माझ्याप्रमाणे बनवते की मी एक दुधी भोपळा घेतला होता. आता तुम्ही ते किती घट्टसर तुम्हाला पीठ बनवायचं आहे, थालीपीठाचं पीठ कसं असतं ते तुम्हाला पण माहिती असतंच, तर त्याप्रमाणे तुम्हाला ह्या बाकीच्या वस्तू घ्यायच्यात. आता इथे बाजरीचं पीठ मी घेतलंय, तुम्ही ज्वारीचं घेऊ शकता किंवा नाचणीचं देखील घेऊ शकता. त्याच वाटीच्या प्रमाणे मी इथे बेसन घेतलेलं आहे, ठीक आहे. तर आता हे बेसन आणि इथे मी घेतलेलं आहे बाजरीचं पीठ. तर तुम्ही इथे अजून नाचणी ज्वारीचं पीठ हे अजून दोन्ही पीठ याच्यामध्ये ॲड करू शकता थालीपीठामध्ये. फक्त इथे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ नाही घालायचं आपल्याला, शक्यतो आपल्याला बाजरी आणि चण्याचं पीठच घालायचं आहे. याच्यातलं कोणतं तरी एकतर घरामध्ये पीठ असतंच असतं आपलं, असं काही नाही आहे. आता इथे मी अर्धा टेबलस्पून ओवा घेतला. इथे मी ओवा वापरते कारण की मला ओव्याची टेस्ट खूप जास्त आवडते थालीपीठामध्ये, चिलामध्ये वगैरे, म्हणून तुम्ही इथे जिऱ्याचा वापर पण करू शकता किंवा अजवाइन म्हणजेच ओवा पण इथे वापरू शकता.
त्याच्यानंतर मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता लाल मिरची पावडर घेतली मी कारण की मला हिरवी मिरची तुम्ही इथे वापरू शकता किंवा लाल मिरचीची पावडर देखील वापरू शकता, काहीच इश्यू नाही असं. इथे चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे चम्मचनी किंवा हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी पहिले घालायचं नाही कारण की दुधी भोपळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं आणि ते मीठ घातल्यानंतर अजून सुटतं, म्हणून जे पण आपण याच्यामध्ये वस्तू घातल्यात ना ह्याच्यामध्येच पहिलं हे ऑब्झर्व करून घ्यायचं. मग वाटलंच आपल्याला घट्ट झालंय खूप जास्त तर पाणी ॲड करू शकतो, पण सुरुवातीला तर नाहीच घालायचं. अशा पद्धतीने आता हे पीठ भिजून रेडी झालेलं आहे. आता याचे रोल बनवायचे छोटे छोटे, म्हणजे गोळे करते हातामध्ये. याच्यावरती थोडं तूप घालायचंय, तुपाचाच वापर करायचा, खूप टेस्ट येते तुपामुळे.
मेरी बहन गलत कर रही है।
असं पाणी घ्यायचं हाताला लावून थोडंसं आणि तूप लावलेलं आहे तव्यावरती, अजून थोडा गोळा घ्यायचा आहे आणि पाण्यानेच याला थापायचंय. मस्त थालीपीठ एकदम रेडी. मी थोडे जाड केले, तुम्ही पातळ पण करू शकता. इथे दोन घेतलेले आहेत हे बघा, आणि एक ग्लास ताक घेतलेला आहे. आणि इथे मी ना घरच्यांसाठी ते शेंगा बनवल्या होत्या तुरची डाळ घालून मसाल्याच्या, म्हणजे मस्त. तर एवढं सगळं जेवण असल्यावर कोण बोलेल का आपण डाएटवरती आहोत, पण असं खाल्ल्यावरती मन पोट सगळं काही भरतं. पण एवढं फास्ट वेट लॉस होतं ना, खरंच सांगते, जर डेली तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर रिझल्ट तुम्हाला नक्कीच नक्कीच येणार आहे. तर शेवग्याच्या शेंगा पण आपल्या वेट लॉस करण्यासाठी आपल्याला फायदा करतात, त्याची पानं देखील आपल्याला फायदा करतात, तर शेंगा तर करतातच करतात. तर सांबर टाईप आहे हे. एक ग्लास मस्त ताक घेतलेले, तुम्ही इथे दह्याचा वापर करू शकता. दोन थालीपीठ आहेत, तुम्ही इथे अजून सॅलड वगैरे घेऊ शकता, काकडी, गाजर, टोमॅटो, जेवढं पण तुम्हाला घ्यायचं याच्यासोबत. आता एवढं जेवण तरी फुल. आणि
आता झालेलं आहे मस्त दुधी भोपळ्याचं काय बोलतात थालीपीठ. एक गोष्ट सांगते, इथे माझी एक स्टुडंट होती, त्यांनी छान वेट लॉस करून गेल्या पण त्या बॅचेसमधून, तर त्यांनी हीच रेसिपी ट्राय करायच्या जास्त आणि ह्याच रेसिपीने त्यांना चांगला रिझल्ट भेटला होता. तर खूप चांगले आणि टेस्टी तर खूप लागते, मला तर पर्सनली मला पण खूप जास्त आवडतं हे थालीपीठ, तर तुम्ही पण करून खाऊ शकता. दुधी भोपळ्याचे खूप जास्त फायदे आहेत आपल्याला, वजन कमी करण्यासाठी तर आहेत, पण आपल्या हेल्थसाठी, आपल्या म्हणजे खूप सारे असे फायदे आहेत, खूप सारे घटक आहेत दुधी भोपळ्यामध्ये. तर आपण दुधी भोपळ्याचा वापर तर डेली करायचाच करायचा आहे. आता इथे तुम्हाला ऑप्शन पण सांगितले मी की तुम्हाला इथे नाही काय दुधी भोपळा रोज रोज खाऊन कंटाळा आलाय तर तुम्ही इथे घेऊ शकता, जसं की मी तुम्हाला पहिले सांगितलं. ठीक आहे, तर आता हे झालेलं आहे आपलं दुपारचं प्रॉपर जेवण. आता इथे जेवणामध्ये काय काय घेतलं ते सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता इथे अर्ध्या तासाचं जेवण झालं, तुम्ही लगेच अर्ध्या तासाच्या नंतर नॅप घ्यायचं, लगेच खाल्ल्या खाल्ल्यास बेडवर जाऊन पडायचं नाही. अर्ध्या तासाने तुम्ही अर्ध्या तास रेस्ट करायचा, आराम करायचा. खूप धावपळ असते आपली आणि आपल्याला असंही सवय असते, हाऊसवाईफ आहेत तर त्यांना दुपारी थोडा अर्धा एक तास तर पडल्याशिवाय जमतच नाही. तर तिथे आपण अर्धा तास पडायचं आहे, अंग आपलं रे रेस्ट घ्यायचा आहे, फ्रेश क म्हणजे आपल्याला फ्रेश पण वाटतं मग. आणि जर जॉबला जाणार आहे त्यांना प्रश्नच नाही आहे. तर तुम्ही अशा रेसिपी जॉ जे जॉबला जात आहेत ना त्यांनी ह्या रेसिपीज आहेत. आता दुपारचं जेवण आहे तर तुम्ही करून जाऊ शकता आरामात घेऊन, म्हणजे टिफिनला टिफिनला घेऊन जाऊ शकता. भाजी चपाती केल्यापेक्षा तुम्ही पटकन दुधी भोपळ्याचं थालीपीठ करून तुम्ही तुमच्यासाठी घेऊन जाऊ शकता. काही इश्यू नाही आणि काय असं वेगळं नाही आहे, बनणार नाही का वगैरे वगैरे असं काही नाही, पटकन बनतं. आता हे झालं की आपल्याला दुपारचं प्रॉपर जेवण. आता चार वाजता काय घ्यायचं मग, चार वाजता तुम्ही इथे दोन ग्लास गरम पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही वापस इथे ब्लॅक कॉफी घेऊ शकता. जर तुम्हाला गरमीचा काही इश्यू नसेल तर असेल तर तुम्ही एक ग्लास इथे ताकाचा वापर करू शकता, एक ग्लास इथे छास ताक घेऊ शकता आरामात. आता इथे येतो संध्याकाळचा जेवणाचा टाईम. जॉबला जाणारे असतील ना तर तुम्ही तुमच्या टाईमनुसार, तुम्ही नऊ वाजता येताय का तर असं ह्या डाएटमध्ये बंधन नाही आहे की तुम्ही नऊ सात वाजता तुमचं जेवण फिनिश झालं पाहिजे असं नाही आहे. कारण की खूप हलका फुलका आजचा हा आपला नाश्ता म्हणजे आपलं जेवण असेल आणि खूप पचायला आपल्याला सोपं जातं, म्हणून असं नाही आहे की सात वाजता जेवा सहा वाजता जेवा असं नाही आहे. कारण की जी रेसिपी आता तुम्हाला दाखवते ना हीच रेसिपी आपल्याला संध्याकाळी घ्यायची, तुमच्या टाईमनुसार तुम्ही कधी खाताय त्यानुसारच तुम्हालाही खायचे. फक्त काय गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात ना की आता आता मी नऊ वाजता जेवले तर ॲटलिस्ट तुम्ही अकरा वाजता झोपायला जाताय, दोन तासाचं दीड तासाचं किंवा दोन तासाचं अंतर पाहिजे काहीही आपण खातोय तेव्हा. तर आता पटकन जाऊया किचनमध्ये कोणती रेसिपी. संध्याकाळी इतकी घाई असते ना की स्वतःसाठी वेळच नसतो, कारण की सर्व स्वयंपाक हे ते कामं असतात संध्याकाळी खूप. तर फक्त पाच मिनिटात रेसिपी बनणार आहे आजची आपली ही. तर इथे त्याच्यासाठी मी गॅसवरती ठेवलेला टोप, त्याच्यामध्ये घालते एक टेबलस्पून मी इथे तूप घालते. इथे तुम्ही तेलाचा वापर केला एक टेबलस्पून तरीही काहीच हरकत नाही, ठीक आहे. आता तूप गरम झालेलं आहे, गरम होतं एकदा तूप गरम झालेलं त्याच्यामध्ये थोडेसे जिरे घालायचे अर्धा टेबलस्पून. त्याच्यानंतर इथे कांदा घालते, गॅस थोडा कमी ठेवते. कांदा हलकासा फ्राय झाला की टॅमॅटो घालून घेते. एक टॅमॅटो घातलेला छोट्या साईजचा. त्याच्यानंतर इथे बीन्स घेतलेली आहे मी. आता ही बीन्स शंभर ग्राम बीन्स असेल बारीक कट करून घेतलेले, फरसबी बीन्स काय बोलता तुम्ही त्याला, तर ही ते ॲड करून घेते.
एक शिमला मिरची घेतलेली आहे इथे, ही पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायची. आता मी एवढ्या भाज्या घेतल्या, तुमच्याकडे जेवढ्या पण भाज्या अवेलेबल आहेत तेवढ्या तुम्ही घेत घेऊ शकता. काहीच नाही तर फक्त कांदा टोमॅटो पण घेतला तरी पण काहीच हरकत नाही, घेऊ शकता आरामात. फक्त क्वांटिटी थोडीशी, दोन टोमॅटो दोन कांदे असं पण वापरू शकता. आता ह्या भाज्या इथे ॲड केल्याच्या नंतर इथे मी थोडीशी पत्तागोबी याच्यामध्ये ॲड करते, एक पंचवीस ग्राम अशी किंवा वीस ग्राम. आता हे सर्व एक मिक्स करून घेते. भाज्या थोड्याशा नरम होऊन द्यायचे, ते चवीपुरतं मीठ पण घालायचे. झटपट बनणारी रेसिपी इतकी छान टेस्टी तर लागतेच, पण आपलं वजन कमी करण्यासाठी जसं मी पहिले सांगितलं ना, खरंच खूप जास्त फायदा करते. तुम्ही कंटिन्यू करून तर बघा, तेव्हाच तुम्हाला रिझल्ट दिसेल. असं नाही की एक दिवस खाल्ल्याने आपल्याला म्हणजे रिझल्ट येतो काही, एक दिवसच रेसिपी केल्याने असं नसतं. डेली थोडासा पाच मिनिटं आपल्यासाठी काढायचं, काढावंच लागेल, कारण की इतकं वजन झालंय शरीरावरती, इतकं मांस चढलंय, तर ते कमी करायचंच आहे ना. कसं हेल्दी आणि पौष्टिक आहार खाऊनच ते कमी होणार आहे, कारण की भुकेची क्रेविंगही आपण कंट्रोल नाही करू शकत, तर ॲटलिस्ट तुम्ही आपण हे तरी करू शकतो, हे की नाही. तर आता इथे ह्या भाज्या थोड्याशा मीठ पण घातलेल्या आहे, ते थोड्याशा नरम होऊन द्यायच्यात. आता इथे मला तिखट आवडतं म्हणून मी ते मिरची पावडरचा वापर करते. तुम्ही इथे हळदी पावडर सॉरी हिरवी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. तर मी इथे मिरची पावडर घातले एक टेबलस्पून. जेवढं तिखट लागतं मला तेवढं, तुम्हाला जितकं पण लागतं त्यानुसार तुम्ही इथे घालू शकता. थोडीशी इथे हळद घालते, अगदी चिमूटभर हळद. आता हे मिक्स करून घेते. तुपामध्ये फ्राय करू शकता तुम्ही, किंवा असं भाज्या नरम झाल्यावरती पण इथे ॲड करू शकता. आता इथे मी घेतलेले आहेत एक वाटी भरून हे ओट्स आहेत, ठीक आहे, ह्या वाटीच्या मापाने घेतलेले आहेत. आता तुम्ही इथे मसाला ओट्स पण घेऊ शकता, हे साधे ओट्स आहे. हे ओट्स याच्यामध्ये ॲड करते. हे तुम्हाला स्वतः एकटीसाठी जर ही रेसिपी करायची असेल तुम्ही फक्त या वाटीने अर्धी वाटी घेऊ शकता. आता मी आणि माझा मुलगा दोघे खाणार आहोत ह्या रेसिपीला, म्हणून मी इथे एक वाटी एवढी घेतलेली आहे. तुम्ही अर्धी वाटी घेतलं तरीही चालतं. आता याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालते आणि अजून एक ग्लास याच्यामध्ये पाणी वापरायचं. दोन ग्लास पाणी, एक एक वाटी ओट्सला दोन ग्लास का पाणी परफेक्ट होऊन जातं. आता हे शिजून द्यायचं मस्त आपल्याला. एक खिचडी, ओट्स खिचडी, ओट्स दलिया, ओट्स सूप, तुम्ही काही याला नाव देऊ शकता. झालेली आपली खिचडी बनवून तयार. आता ही एकटीसाठी नाही एवढी टोप भरून तुम्ही म्हणाल बापरे एवढी एकटी एकटीच आहे का, तर नाही, मी बोलली ना की माझं आणि माझ्या मुलाचा आहे क्वांटिटी. बघा एका एका या वाटीच्या सा मापाने घेतलं होतं ना, तर किती झाले बघा. जास्त नाही घ्यायचे आपल्याला ओट्स, खूप कमी घ्यायचे. तुम्हाला जर जास्त भूक नसेल तर तुम्ही एक टेबलस्पूनच घ्या फक्त, नसेल म्हणजे जास्त भूक असेल तर अर्धी वाटी तुम्ही इथे घेऊ शकता. आता सर्व करूया.
आता बघू शकता एवढ्या क्वांटिटीमध्ये मी इथे घेतलेल्या. आता याच्यावरती आपल्याला रात्रीचं खायचं म्हणून आपण इथे लिंबू नाही टाकत आहे, तरी पण अजून चटपट बनवायचं असेल तर थोडासा इथे आपण चाट मसाल्याचा वापर करू शकतो. काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे, मस्त खायला टेस्टीच लागणार आहे मस्त. इथे लिंबू वगैरे नाही घ्यायचं शक्यतो, वाटलंच तुम्हाला एवढं खाऊनही भूक लागले तर याच्यासोबत तुम्ही दोन गाजर पण घेऊ शकता. आणि असंही मला नाही वाटत की आपण जर एवढं दिवसा पण आपण जेवण केलेलंच आहे प्रॉपर, आणि रात्रीची एवढी काय आपल्याला भूक नसते, तर हा आहार एकदम बेस्ट आहे आपल्याला रात्रीसाठी. खरंच सांगते, गॅरंटीने तुमचं वेट लॉस होणार जर तुम्ही डेली असे पदार्थ खाल्ले तर. आता मस्त गरमागरम
तर मस्त हेल्दी रेसिपी, आताच मी या रेसिपीचा एक व्हिडिओ पण अपलोड केला होता स्पेशली. तर I hope तुम्हाला आजचा हा डाएट पूर्ण फॉलो करताना मजा आली असेलच बघताना, आणि रेसिपी पण खूप सोप्या सोप्या आहेत, तर झटपट बनतात पण. आता आपण मस्त नऊ वाजता किंवा सात वाजता तुम्ही हे दलिया खाल्लेला आहे, खिचडी घेतलेली ओट्सची. तर आता तुम्हाला झोपायला जायच्या अगोदर दहा मिनटं अगोदर तुम्ही एक ग्लास गरम पाणी किंवा दोन ग्लास गरम पाणी असं किंवा बडीशोपचं पाणी तुम्ही करू शकता. आता बडीशोपचं पाणी कसं करायचं, तर तुम्हाला एक ग्लास गरम पाणी करायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला बडीशोप घालायची अर्धा टेबलस्पून, आणि ते कोमट झाल्याच्या नंतर ते बडीशोपसोबत बडीशोप चावून घ्यायची आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. हे रात्रीची तुमची ड्रिंक असेल, सोपी आहे. जर नाही होते एवढं पण तर तुम्ही साधं कोमट पाणी किंवा गरम पाणी पिऊ शकता. हा महिनाभर, एक महिनाभर जरी तुम्ही डाएट असाच्या असा फॉलो केला ना, आता ह्या डाएटमध्ये चपाती, भात, भाकरी या गोष्टी नाहीच आहेत. हां, तर ह्या गोष्टी नसल्यामुळे काय होतं ना, आपल्या बॉडीतला एक्स्ट्रा जमा झालेला जागोजागी फॅट आहे ना, तो वितळायला आपल्याला मदत होते. कारण की कॅलरीज जास्त कॅलरीज इंटेक आपण करतच नाही. खूप healthy, protein rich, fibre rich आणि पाण्याचं इंटेक जास्त असल्यामुळे सगळं बॉडी आपली हलकी होत जाणार, हलकी होत जाणार. आपलं पोट तर भरलेलं असेल पण कॅलरीज एकदम कमी असणार आहे त्या पूर्ण डाएटमध्ये. म्हणून वजन आपलं कमी होण्यासाठी आपल्याला कोणी नाही कोणीच नाही थांबू शकत. तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल तर सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे रोजचे नोटिफिकेशन येत जाणार. कारण की हे चॅनल आहे ना माझं Geetas Special yoga, तर तुम्हाला इथे daily exercise, diet plan, recipes या सगळ्या गोष्टी भेटणार आहेत. जसं तुम्हाला वजन जर कमी करायचं आहे तर तुमच्याचसाठी हे चॅनल आहे. तर चॅनल सबस्क्राईब केलं, नोटिफिकेशन येणार तुम्हाला जर तुम्ही बेल आयकनला क्लिक केलं तर. आणि स्क्रीनवरती नंबर दिसतोय, माझे ऑनलाईन क्लासेस पण आहेत. तर तुम्हाला फक्त योगा करून फिट, सुंदर, हेल्दी राहायचं आहे, तुम्हाला काय हेल्थ इश्यू आहेत ते तुमचे कमी करायचे, डॉक्टरच्या फेऱ्या नाही घालायचे आहेत तुम्हाला, आणि खूप छान नॅचरल पद्धतीने वजन कमी करायचं नाही तर तुम्ही माझ्या ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एका महिन्याचा डाएट आणि दीड तासाची बॅच असते डेली, तर तुम्हाला पण फायदा होऊ शकतो. माझ्या स्टुडंटला खूप चांगले फायदे होत चाललेले आहेत, छान खुश असतात, हॅपी असतात की मॅडम
दोन किलो वजन कमी झालं, तीन किलो कमी झालं, चार किलो कमी झालं, असं डेली काही ना काही सांगत असतात. खूप छान रिझल्ट आहेत, तुम्हाला पण भेटू शकतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.